नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? नुकत्याच जाहीर झालेल्या भ्रष्टाचार निर्देशांक दोन हजार तेवीस मध्ये कोणता देश या ठिकाणी अव्वल स्थानी आलेला आहे, कमी भ्रष्टाचाराचा देश असं विचारलेलं आहे. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए डेन्मार्क हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. डेन्मार्कने सलग सहाव्या वर्षी पहिले स्थान या ठिकाणी मिळवलेले आहे, तर दुसऱ्या स्थानी आहे या ठिकाणी फिनलँड आणि तिसऱ्या स्थानी आहे न्यूझीलंड. ठीक आहे, आपल्या भारताचा भ्रष्टाचार निर्देशांक दोन हजार तेवीस मध्ये किती क्रमांक आहे एवढं मला तुम्ही लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पाहूया आता विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, भारत सरकारचे मुख्य जलतज्ञ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? अशा प्रकारचा प्रश्न तुम्ही पहिल्यांदाच या ठिकाणी पाहिला असेल, त्याच्यामुळे स्टार मार्क करून ठेवा. Chief Hydrographer to the Government of India, बरोबर. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, लोचन सिंग पठानिया असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? लोचन सिंग पठानिया असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी भारत सरकारमधील मुख्य जलतज्ञ म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला हा कशा संदर्भात आहे, महत्त्वाच्या नियुक्त्यांबद्दल. तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. जसं की आपल्या maharashtra तील पहिल्या महिला पोलीस महासंचालक बनले आहेत रश्मी शुक्ला. आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक बनले आहेत विकासशील. maharashtra चे मुख्य सचिव बनले आहेत नितीन करीर. रेल्वे बोर्डाचे सचिव बनले आहेत अरुणा नायर. भारतीय नौदल अकादमीमध्ये कमांडंट म्हणून या ठिकाणी नियुक्ती झाली आहे विनीत मॅकार्टी यांची. सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक बनले आहेत दलजीत सिंग चौधरी. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्या आहेत नीना सिंग. संयुक्त राष्ट्र महासभेच्या अठ्ठ्याहत्तराव्या अधिवेशनाचे अध्यक्ष बनले डेनिस फ्रान्सिस. डब्ल्यू एच ओने दक्षिण पूर्व आशियासाठी प्रादेशिक संचालक म्हणून सायमा वाजिद यांची नियुक्ती केली. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले आहेत परत एकदा जय शहा. आणि भारत सरकारचे मुख्य जलतज्ञ म्हणून या ठिकाणी लोचन सिंग पठानिया यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न विचारला जाणार.
युनेस्कोसाठी मराठा लष्करी परिस्थितीतील किती किल्ले नामांकित या ठिकाणी केलेले आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. या ठिकाणी टोटल बारा किल्ल्यांचा या ठिकाणी काय केलेलं आहे, नामांकन मिळालेलं आहे किंवा भेटलेलं आहे. लगेच आपण चर्चा करूया. हा एक आपल्यासाठीचा अभिमानाचा क्षण आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीसाठी केंद्र सरकारकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा वेगवेगळ्या किल्ल्यांना या ठिकाणी नामांकन मिळालेलं आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी हा प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. हे जे काही बारा आपल्या महाराजांचे किल्ले आहेत याच्यामध्ये बारा किल्ले कोणकोणते असणार आहेत, जसं की किल्ले रायगड, शिवनेरी, तोरणा, लोहगड, साल्हेर, खंडेरी, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग या बारा किल्ल्यांचा याच्यामध्ये काय असणार आहे तर समावेश असणार आहे. मला फक्त कमेंट करून सांगा मग हे जे काही युनेस्को आहे याचं मुख्यालय कुठे आहे एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. भारतामध्ये नुकत्याच समाविष्ट झालेल्या नवीन पाच रामसर स्थळांपैकी अंकसमुद्र पक्षी संवर्धन अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? या ठिकाणी प्रोनाऊन्सिएशन थोडंसं या ठिकाणी अवघड आहे. अंकसमुद्र पक्षी संवर्धन अभयारण्य. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांच्या मते भारताने रामसर यादीमध्ये आणखी पाच पाणथळ जागा सोडून या ठिकाणी जी काही रामसर स्थळांची संख्या होती ती आता पंच्याहत्तर वरून किती झाली आहे तर ऐंशी झालेली आहे. त्याच्यामुळे अजून एक प्रश्न तयार होऊ शकतो की करंट सिच्युएशनमध्ये वर्तमानमध्ये भारतामध्ये रामसर स्थळांची यादी किंवा संख्या किती आहे तर टोटल या ठिकाणी ऐंशी पर्यंत पोहोचलेली आहे. तर या ठिकाणी हे जे काही नवीन पाच रामसर स्थळापैकी अंकसमुद्र पक्षी संवर्धन अभयारण्य आहे हे कुठे आहे तर कर्नाटकमध्ये. तर लगेच आपण कर्नाटकबद्दल रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली या राज्याची एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन ला. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. या ठिकाणी चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. भारत सरकारने सोळाव्या वित्त आयोगामध्ये चार सदस्यांची नियुक्ती केली आहे ज्यांचा कार्यकाळ टिंबटिंब वर्षांचा असणार आहे. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पाच वर्षांचा त्यांचा काय असणार आहे, ड्युरेशन असणार आहे, कार्यकाळ असणार आहे. कोणाचा तर सोळाव्या वित्त आयोगामध्ये भारत सरकारने जे की चार नवीन सदस्यांची नियुक्ती केली आहे. मग हे चार सदस्य कोण आहेत लिहून घ्या, A N Jha, Annie George Mathew, Soumya Kanti Ghosh आणि निरंजन राजाध्यक्ष. ठीक आहे, या ठिकाणी जर तुम्हाला फिरून प्रश्न विचारला सोळाव्या वित्त आयोगाची स्थापना केव्हा झाली तर एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला.
सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर अरविंद पनगरिया. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आयोग आपला अहवाल राष्ट्रपतींना सादर करणार आहे आणि हा अहवाल एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून पाच वर्षांच्या कालावधीसाठी या ठिकाणी काय असणार आहे तर लागू असणार आहे किंवा असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, मानवामध्ये पहिली मेंदूची चीप कोणत्या कंपनीने प्रत्यारोपित केलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, न्यूरालिंक नावाची एक कंपनी आहे. आपले जे काही इलॉन मस्क आहेत यांची या ठिकाणी कंपनी आहे. तर त्यांच्या कंपनीने या ठिकाणी मानवामध्ये पहिली मेंदूची चिप या ठिकाणी प्रत्यारोपित केलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या, न्यूरालिंक कॉर्पोरेशन ही एक अमेरिकन न्यूरोटेक्नॉलॉजी कंपनी आहे जी दोन हजार बावीस पर्यंत फ्रेमोंट कॅलिफोर्निया या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो याचं काय आहे हेडक्वार्टर स्थित आहे आणि या ठिकाणी प्रत्यारोपण करण्यायोग्य मेंदू संगणक इंटरफेस विकसित या कंपन्या काय करत आहेत तर करत आहेत किंवा डेव्हलप करत आहेत. तर पर्याय क्रमांक डी न्यूरालिंक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान इंडिया एनर्जी वीक कोठे आयोजित होणार आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गोव्यामध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सहा ते नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान इंडिया एनर्जी वीकचं या ठिकाणी ऑर्गनायझेशन करण्यात आलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या, जगातील तिसरा सर्वात मोठा ऊर्जा ग्राहक म्हणून जागतिक ऊर्जा संवादामध्ये भारत या ठिकाणी अग्रेसर देश आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या, भरभराट होत चाललेली अर्थव्यवस्था आणि वाढती लोकसंख्या यामुळे भारत ऊर्जेच्या भविष्याबाबतीत चर्चेमध्ये या ठिकाणी काय आहे तर आघाडीवरती आहे. तर पर्याय क्रमांक सी गोवा या ठिकाणी इंडिया एनर्जी वीकचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गोव्याबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली तीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशीला. मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत, राज्यपाल आहेत श्रीधरन पिल्ले आणि राजधानी आहे पणजी. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मोलेम आणि भगवान महावीर आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत अमठाणे आणि सलाउलीम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, I double S F विश्वचषक स्पर्धेमध्ये दहा मीटर एअर रायफल स्पर्धेमध्ये सुवर्णपदक कोणी जिंकलेलं आहे? अशा प्रकारचे मी तुम्हाला दरवेळेस सांगतो, अशा प्रकारचे जे काही इंडिव्हिज्युअल म्हणजेच या ठिकाणी वैयक्तिक सुवर्णपदक जिंकलेले जे काही खेळाडू आहेत याच्यावरती सुद्धा बऱ्याच वेळेला शंभर टक्के प्रश्न विचारले जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे इंडिव्हिज्युअल जे काही विनर खेळाडू आहेत यांची नावे तुम्हाला स्टार मार्क म्हणून लक्षात ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दिव्यांश सिंग पनवार असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी I double S F विश्वचषक स्पर्धेमध्ये दहा मीटर एअर रायफल स्पर्धेमध्ये या कॅटेगरीमध्ये गोल्ड मेडल सुवर्ण पदक या ठिकाणी पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, अलीकडेच जाहीर झालेल्या पहिल्या वैज्ञानिक गणनेनुसार हिमबिबट्यांची सर्वाधिक लोकसंख्या कोठे नोंदवण्यात आलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, लद्दाख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लद्दाख या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत जाहीर झालेल्या पहिल्या वैज्ञानिक गणनेनुसार हिमबिबट्याची जी काही सर्वाधिक लोकसंख्या ही या ठिकाणी नोंदवण्यात आलेली आहे. जर तुम्हाला फिरवून प्रश्न विचारला टोटल संपूर्ण भारतामध्ये एकूण हिमबिबट्यांची संख्या किती आहे तर जवळपास सातशे अठरा आहे. त्याच्यापैकी सर्वाधिक लद्दाखमध्ये आहे चारशे सत्याहत्तर, त्याच्यानंतर दोन नंबरला आहे उत्तराखंड एकशे चोवीस आणि तीन नंबरला आहे हिमाचल प्रदेश एक्कावन्न. सोबत सोबत या ठिकाणी लद्दाखबद्दल अजून एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, खेलो इंडिया हिवाळी गेम्स दोन हजार चोवीसची जी काही आवृत्ती आहे चौथ्या क्रमांकाची, याचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे लद्दाख या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत. लगेच आपण लद्दाखबद्दल चर्चा करूया. तुम्हाला आठवतंय लद्दाख हा एक जम्मू आणि काश्मीर राज्याचा एक भाग होता. ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये काय झालं, भारतीय संसदेने एक कायदा या ठिकाणी पारित केला ज्याद्वारे एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी लद्दाखला आणि जम्मू काश्मीरला दोघांना या ठिकाणी केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा प्राप्त झाला. लद्दाखची राजधानी आहे लेह कारगिल आणि गव्हर्नर आहेत वर्तमानमधील बी डी मिश्रा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, कोणत्या कंपनीने अलीकडेच जगातील पहिले मिथेनॉल सक्षम कंटेनर जहाज लॉन्च केलेलं आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मैर्स्क असं त्या कंपनीचं नाव आहे. पहा, बऱ्याच वेळेला तुम्ही जे काही समुद्राच्या ठिकाणी किंवा तुमच्या जवळ घराजवळच्या आजूबाजूचे जे काही कंटेन कॅरियर करणारे ट्रक्स असतात त्या कंटेनरवरती तुम्ही बऱ्याच वेळेला अशा प्रकारचं कॅपिटलमध्ये नाव वाचलेलं आहे मैर्स्क. बऱ्याच म्हणजे मॅक्झिमम कंटेनरवरती काय नाव असतं, मैर्स्क. तर या कंपनीने या ठिकाणी जगातील पहिले मिथेनॉल सक्षम कंटेनर जहाज लॉन्च केलेलं आहे. पर्पज काय, सिंपल पर्पज आहे जे की सर्वांचा आहे. जगातील सर्वाधिक प्रदूषण करणाऱ्या उद्योगांमध्ये हा एक उद्योग आहे ज्याच्यामध्ये उत्सर्जन कमी करण्यासाठी हा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हे जहाज लॉन्च करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, अलीकडेच भारताने ग्रीन अमोनियाच्या पुरवठ्यासाठी जगातील पहिला करार कोणासोबत केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी, जपान या देशासोबत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्या प्यारा भारताने जगातील पहिला हा देश आहे त्याच्यासोबत करार केलेला आहे. कशासाठी? तर ग्रीन अमोनियाच्या या ठिकाणी पुरवठ्यासाठी. जपानबद्दल सांगायचं म्हटलं तर नवीन पंतप्रधान झालेत फ्युमिओ किशिदा, राजधानी आहे टोकियो, चलन वापरलं जातं जपानी येन आणि भाषा वापरली जाते जपानी. पुढचा प्रश्न अकरा नंबरचा, दोन हजार तेवीस मध्ये जगातील सर्वाधिक विक्री होणारी कार उत्पादक कंपनी कोणती ठरली आहे? सर्वाधिक विक्री म्हणजे व्हॅल्यूमच्या बाबतीमध्ये. अकरा नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, टोयोटा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, अंतरिम अर्थसंकल्प दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या मंत्रालयाला सर्वाधिक बजेट या ठिकाणी अलॉट करण्यात आलेलं आहे किंवा देण्यात आलेलं आहे, अलोकेशन देण्यात आलेलं आहे सर्वाधिक मॅक्झिमम बजेटचं? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, डिफेन्स मिनिस्ट्री, संरक्षण मंत्रालय. एक पॉईंट लिहून घ्या, एकूण केंद्रीय अर्थसंकल्पाच्या तेरा पूर्णांक चार टक्के आहे. आणि जर तुम्हाला असं विचारलं रुपीजमध्ये किती आहे तर संरक्षण मंत्रालयाला सहा पूर्णांक एक लाख कोटी रुपये एवढे या ठिकाणी अलोकेशन देण्यात आलेलं आहे संरक्षण मंत्रालयाला. सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न.
उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, चेन्नई येथील खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या राज्याने पदक तालिकेमध्ये अव्वल स्थान पटकावलेलं आहे? maharashtra, तमिळनाडू, हरियाणा की वरील सर्व? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की एक फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?